गुड इव्हिनिंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि सांगितल्याप्रमाणे मी मी जसं सांगितलं होतं की आज आहे परशुरामाची जत्रा, श्री परशुराम क्षेत्र गुंज येथे. तर आपल्या इथे जायचं आहे, तर खूप मजा येईल. छोटीशी यात्रा असते पण खूप छान असते. असेच बनून राहा तुम्ही चॅनलवर. चला तर मग ही बघा, इथून एकदम पुसट पुसट दिसेल तुम्हाला, पण तिथं आपण जवळ जाऊ आता.
आता कुठे जातो?
हे बघा मित्रांनो, आमच्याकडची यात्रा. आणि स्वागत आहे तुमचं मित्रांनो आमच्या पर श्री परशुराम क्षेत्र गुंज गावी येथे भरलेल्या यात्रेमध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या मागे कशी यात्रा भरली. हिरो काय घ्यायला लावलाय रे? काय घेतो?
गटा बगड्या काय नाही या बघ.
हा मला असं वाटतंय का दोन तीन पालणे ते जास्त आलेले आहेत. तुम्ही माझ्या मागे पण बघू शकता. तर बघू शकता आमची छोटीशी यात्रा असते पण खूप छान वाटतं इथं. तो आनंद भेटतो जेव्हा तुम्ही मोठ्या मोठ्या यात्रेमध्ये जाता, म्हणजे महालक्ष्मी झाली किंवा वज्रेश्वरी झाली, मोठ्या मोठ्या यात्रेमध्ये जाता तसाच आनंद. आणि या साईडला आहे मिठाईची दुकानं आहेत आमच्याकडे. आणि हा जो रस्ता जातो मंदिरावर, तुम्ही बघू शकता माझ्या मागे ते मंदिर आहे आणि त्या मंदिरावर रस्ता जातो. खालपासून तुम्ही चढाल तर वरपर्यंत तो रस्ता जातो. तर तुम्ही आता पहिल्यांदा आपण एक काम करू, पहिल्यांदा जाऊयात आपण मंदिरावर आणि मंदिरावर दर्शन करू आणि मग येऊयात खाली. घेतला का नाही काय? तर तुम्ही बघू शकता या साईडला आहेत मिठाईची दुकान आहे, या साईडला आहे, तुम्ही बघू शकता या साईडला आहे तर पण मिठाईचं दुकान आहे, सगळीकडे मिठाईचं दुकान आहे. त्या वर्षी पण तुम्हाला दाखवलं होतं एक मिठाईचं दुकान, ते आपण या साईडला आहे. हे आपला मित्र आहे, दोस्त आहे एकदम. आणि आता चला आपण आता वर जाऊयात. तुम्ही बघू शकता या साईडने पण एक रस्ता आहे, ज्या साईडने तुम्ही इकडे येऊ शकता, सरळ येऊ शकता आणि मंदिरावर तुम्ही जाऊ शकता. आणि या साईडने पण तुम्ही असा फिरून, या साईडने असा फिरून रस्ता ना असा परत येऊन ना तुम्ही मंदिरावर जाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता या वर्षी थोडासा मला असं वाटतंय की दुकानांमध्ये थोडीशी वाढ झाली आणि जास्तीत जास्त दुकान आलेले आहेत असं मला वाटतंय. तर आता आपण जाऊयात वर मंदिरावर, तर बघूयात आपण इकडे कशी शूटिंग येते. चला आपण चढूयात. उभी चढाई आहे मित्रांनो, चढता चढता दम लागतो एकदम, हपापतो माणूस आणि अवस्था एकदम या होते. पण एक गोष्ट आहे का मी धावतीवर चढणार माणूस, धावत चढणार, पण तरी पण आपण ट्राय करूयात आपण धावत चढण्याची. ओके, ही आमच्या गावातली ही जी जे I I think he friend असेल तिची आणि ही तिची बहीण आहे. एकदा हाय करा.
हाय.
ओके, तर चला मग जाऊयात आपण आता मंदिरावर. कंटिन्यू राहा तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये. बघूयात आपण वर गेल्यानंतर. तर आपण लवकर लवकर चढण्याचा प्रयत्न करू आणि वर गेल्यानंतर मंदिरातले फुटेज घेण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही असंच राहा, थोडासा दम लागतोय चालता चालता पण पण आपण धावत पण जाऊ शकतो वर. सो ट्राय करू आपण कसा जायचा आहे आपल्याला. यावर्षी प्लस पॉईंट हा आहे मित्रांनो, हॉलिजनची व्यवस्था केलेली आहे. ग्रुप ग्रामपंचायत गुंजतर्फे हे सगळे जे बघता ना ते हॉलिजन, हे हॉलिजन लावण्यात आलेले आहेत आणि अतिशय छान प्रकारची व्यवस्था केलेली आहे. चला जाऊया आपण मंदिरावर, असंच कंटिन्यू राहा. का हा माझा मित्र आहे, ही त्याची फॅमिली आहे आणि ही पण दर्शनाला गेली होती. कसं वाटतं दर्शन करून तुम्हाला? बरं वाटतंय ना? <laughs> ओळखला ओळखला, एकाच कंपनीतली होती सगळे, आम्ही एकाच कंपनीमध्ये कामाला होतो. चला मग, हां तर मग असेच बनून राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. वर तुम्हाला बघायला भेटणार आहे की तसं मी दरवर्षी दाखवतो, गेल्या वर्षी पण तुम्ही बघितला, हे भक्तजन उतरतात दर्शन घेऊन.
तिकडे असते काय वाड्याला का इथे?
मामा बरे आहेत ना? तर कंटिन्यू राहा, असेच आपण भेटूयात आता मंदिरावर. मंदिरावर गर्दी असेल मला माहिती आहे. झाल्यानंतर काही पायऱ्या चढल्यानंतर तुम्हाला मंदिराचा परिसर लागतो, भाग लागतो. तर जरा असेच कंटिन्यू राहा तुम्ही ह्याच्यामध्ये. आणि इथे पाण्याची पण व्यवस्था केली आहे, जे पण भाविक येतात, दम तर लागतोच, चालताना पण लागतो ना, धावताना पण लागतो, तर त्यांच्यासाठी ही पाण्याची व्यवस्था आहे. तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आता तुम्ही तुम्हाला वरता दाखवतो की मंदिराचा परिसर आमच्या कसा आहे वरचा. आणि करा बसलाय बाबा, नाईस टू मीट you. हा आपला एक फॉलोवर आहे आणि सबस्क्रायबर आहे, तुम्हाला दिसणार नाही पण गुंजगावचा माझा मित्र आहे. भजन कीर्तन चालू होणार आहे थोड्या वेळामध्ये. हे मामाश्री आहेत, हे काकाश्री आहेत, हे काकाश्री आहेत, सगळे भजन भजनी मंडळी आहेत. हां तर मग हां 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 बॅनर पण राख. हा बघा, हा पूर्ण एक आराखडा आहे. जे आमची जे पण आ योजलेला ज्या पण आहे त्या दोन तीन दिवसांचा त्यांचं कीर्तन आहे, त्यांचे कीर्तन करणाऱ्यांची पण नावं आहेत आणि याच्यापेक्षा जास्ती रांग लागणार आहे आता थोड्या वेळात. तर आपण थोडीशी फुटेज घेऊ मंदिरातली, तुम्हाला दाखवतो आहे. जे पण नवीन असेल, ज्यांना माहिती नसेल तर त्यांना मी दर्शन घेऊन देतो, ज्यांना येता नाही आलेलं इथे. तर कंटिन्यू राहा. ही बघा, ही सगळी रांग लागले जी दर्शनासाठी. ही बघा वरपर्यंत <laughs> आपला भाव आहे वरती मंदिराच्या दाराशी. ऐकर एकदा ऐकर. हे बघा, दरवर्षी सारखं एकदम अतिशय सुंदर केलेलं आहे. आतापर्यंत मला दम लागलाय ना, कापायला पण लागलाय मी, कारण चालता चालता थोडासा दम लागतोच. आणि असेच कंटिन्यू राहा तुम्ही याच्यामध्ये. तर चला तुम्हाला परत एकदा ज्यांना माहिती नसेल किंवा जे लांबचे असेल मला बघणारे, ज्यांना माहिती नाही, श्री परशुराम मंदिर. आणि बघू शकता तुम्ही गाभाऱ्यामध्ये जशी वास्तुकला आहे, जसं हे बनावट आहे ना, त्याच्यानुसार आवाज थोडा गुंजतो इथे, इको साऊंड येतोय. आणि आतमध्ये दर्शनासाठी लागलेली रांग जी याच्यानंतर पण खूप वाढणार आहे. आणि आतमध्ये चाललेलं दर्शन आहे बघा, आतमधलं तुम्हाला फुटेज दाखवतो. दर्शन चालू आहे.
तर जेवढी पण सेवा होते आपल्या गुंजगावच्या, म्हणजे जे पण युवक आहेत जेवढी पण त्यांच्यामध्ये सेवा होते तेवढी करतात ते. आपल्या दोन दरवाजे आहेत आणि एक महाद्वार म्हणजे प्रवेशद्वार आहे, ज्याच्यातून आपण एंटर केला. आणि या साईडला तुम्ही बघाल तर प्रसादाच्या स्वरूपामध्ये जेवणाची सोय केलेली आहे, ती पण आपल्या ग्रुप ग्रामपंचायत गुंजतर्फे केलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही तिकडे पण, तिकडे आपले मेन माणूस आहेत पंकज, श्री पंकज पाटील तिकडे आहेत, तर तिथे पण जाऊयात आपण. असेच राहा तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये. हे बघू शकता आमच्याकडे, हे बघा जेवणाची पण सोय होते. दर्शन घेतल्यानंतर तुम्ही त्वरित जेवू शकता. हा बोल ना बा. हे आपले भाऊ आहेत आणि इकडनं ही सगळी आपलीच मुलं आहेत, म्हणजे गुंज गावची, आणि त्यांच्यातर्फे सगळं त्यांच्यात होईल तेवढी त्यांनी सेवा करायला लावले. गुंज गावचे आपले सगळेच <clears throat> रहिवासी आणि ग्रामस्थ ज्यांनी ही सगळी सोय किंवा ज्याच्यामध्ये हात आहे. <laughs> काय झाला? एनी प्रॉब्लेम? एडिट करून काढून टाकेन ना मी जर काय प्रॉब्लेम असेल तर.
नको, जरा घसा माझा आहे बोलता.
ठीक आहे, घशाचा प्रॉब्लेम आहे, it's okay. इथं थोडा आरकोट नको, इथं जरा जेवायला लागलं तर आपण बाहेर जाऊ. तिकडे स्वयंपाकी आहेत, त्यांची स्वयंपाक्यांची थोडी बोलू. बोला ना, तुम्हाला काय बोलायचं आहे का? हे बघू शकता तुम्ही, म्हणजे ॲक्च्युली इथं जेव बोला.
इथं आता थोड्या वेळात कीर्तनाची सेवा चालू होणार आहे. आता भोजनाची तयारी चालू आहे, भोजन चालू आहे.
सर्वांनी लाभ
बारा वाजता आता श्रींची पालखी निघणार आहे.
सर्वांनी लाभ घ्यावा बस.
अतिशय छान आणि सुंदर रीतीने जशी श्रद्धा असते माणसाची, जेवढा पण प्रेम आहे का आम्हाला या मंदिराबद्दल अभिमान आहे, तर तोच या शब्दांच्यातून तुम्हाला जाणवला असेल की एक ऐतिहासिक वस्तू आहे. अशी नाही की आपण आता जी पण मंदिरं होतात ती आपण वीट किंवा सिमेंटने बनवतो. हे मंदिर आमचं आहे जे प्राचीन कालापासून आणि दगडींनी बनवलेलं आहे ना, ते पण आपण आपल्यासारख्या मांडव माणसांनी नसून तर ते पांडव पांडवकालीन पांडवांनी बनवलेलं मंदिर असं मानलं जाते. आणि हे पण आपले मामा आहेत. मी लहानपणापासून इकडेच वाढलोय बंधारपाड्यावर. हां, बोलायचं आहे काय? हां, तर चला आपण इथली झालेली आपली फुटेज. थोड्या वेळात आपण आता खाली उतरूयात. अजून एकदा तुम्हाला दाखवतोय की रांग किंवा भक्तजनांची रांग किती मोठी आहे. आणि थोड्या वेळानंतर आता थोडासा घाम फुटला, सॉरी जरा समजून घ्या पण. आणि हा इथे होम आहे मित्रांनो, जो पवित्रतेची निशाणी मानली जाते आणि पूजेची सगळी. तर कंटिन्यू राहा, थोडासा घाम फुटला आहे, थोडासा आपण पोचू. आणि याच्यानंतर थोड्या वेळानंतर आपल्याला खाली उतरायचं आहे. बघा तिकडे चाललेला सगळा कार्यक्रम तुम्ही बघू शकता, जी पण सेवा करायला लावलेली मुलांनी. आणि या साईडला तुम्ही बघाल तर आमचं आमचे आणबान शान आणि प्रतिष्ठान आमचा हा मंदिर आहे, हे बघू शकता. ही बघू शकता रांग. आता ही रांग बारा वाजेपर्यंत, बारा एक वाजेपर्यंत रांग अशी याच्यापेक्षा जास्त वाढत जाते. आणि भक्तांची पण ओढ किंवा श्रद्धा जास्त आहे इथे, त्याच्यामुळं जास्तीत जास्तीत जास्त लोक येतात. बघू शकता तुम्ही, हे बघू शकतात.
मित्रांनो, इथे तुम्हाला दाखवल्यानंतर आपण आता एक करूयात, आपण जाऊयात खाली आणि तुम्हाला दाखवतो तिकडची खालची. हे मनीष आहे आपल्या गावचा, आपला दोस्त.
हा, आम्ही सपोर्ट करा भावाला आपले.
Thank you thank you. आणि चला आता जाऊयात आपण खाली. तुम्हाला दाखवलेलं आहे, आमच्या देवाचं दर्शन घडवलेलं आहे आणि निघूयात आपण. भाऊ चल, बाय बाय, टाटा. चला आता आपण खाली जाऊयात आणि खालची फुटेज थोडे थोडीशी दुकान दाखवतो तुम्हाला आणि कसे कोणत्या प्रकारचे आमच्याकडे यात्रा भरते ते तुम्हाला दाखवतो. असेच कंटिन्यू राहा तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये. ओके,
हां,
खूप प्रेम करतात, खूप जीव लावतात आपल्यावर.
बरोबर.
आणि कसं वाटलं तुम्हाला भेटून?
चांगला आहे.
ओके, उद्या याल तुम्ही व्हिडिओमध्ये. <laughs> सो इथलं झालेलं सगळं, आता आपण जाऊयात खाली. आणि मित्रांनो आपण जाऊन आलो आहेत मंदिरावरून <laughs> आणि नुसती वलकीची माणसं भेटतात मित्रांनो, नुसती वलकीची माणसं, ही अख्खी वलकीची माणसं आहेत. काय लय आय ऐकलं बघ, काय काय लय ओळखतोच का नाही आहे. तर तुम्हाला एक एक दुकानं, छोटी छोटी दुकानं बरोबर दाखवतो. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे आहे ती मिठाईची दुकानं. जास्तीत जास्त मिठाईची दुकानं असतील, जास्तीत जास्त खेळण्यांची दुकानं असतील आणि छोटे छोटे लहान लहान पाळणे आहेत. तर ते तुम्ही बघू शकता की लहान लहान पाळणे आहेत, खेळणी जास्त आहेत आणि माणसांची गर्दी दरवर्षीपेक्षा जास्तीत जास्त आहे यावर्षी. आणि दुकानं पण वाढलेली आहेत, कारण गेल्या वर्षी एवढी दुकानं नव्हती, यावर्षी जरा जास्त दुकानं आहेत. बघू शकता का आमच्याकडे ते पाळणे आहेत, म्हणजे हा पाळणा आहे, याला रेडी करायला लावला आहे, म्हणजे याच्यासाठी का बसण्यासाठी. याच्यामध्ये तुम्ही तुम्ही मोठे पण असाल तरी पण याच्यामध्ये बसू शकता. हा पाळणा बघा. आणि याच्यानंतर तिकडे ती होडी टाईप आहे, तर त्याच्यात पण बसू शकता तुम्ही. आणि इकडे बघाल तर इकडे हे पाळणे आहेत जे लहान मुलांचे पाळणे आहेत, तुम्हाला मी मगाशी पण येता वेळेस दाखवले होते. असं आहे मोसम का जास्तीत जास्त आहे की कालोख आहे, अंधार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फुटेज एकदम क्लिअर दिसणार नाही, एकदम थोडासा तुम्हाला त्याच्यामध्ये नॉईज दिसेल, कारण आयफोनचा कॅमेरा किती पण चांगला असला तरी नाईटच्या याच्यामध्ये थोडासा या होतो.
गुगल I D आपल्या याची YouTube I D.
Gaurav Bhoir, Gaurav Bhoir टाक आणि असा कोट सुटवायला तोच मी पहिलाच. हॅलो, तर बघू शकता तुम्ही का माझ्या मागे पण ही अशी दुकानं आहेत, हा असे पाळणे आहेत, असे पाळणे आहेत, ही पण आलेले आहेत दर्शनाला आणि यात्रेमध्ये आलेले आहेत. हा तुम्ही बघू शकता हे असे पाळणे आहेत जे लहान मुलांचे पाळणे आहेत आणि हे असे पाळणे आहेत, हे लहान मुलांचे पाळणे आहेत, हे बघा. आणि या टाईपने अशी फुगे आहेत.
सगळे तुम्ही दुकानं बघू शकता इथे. या आपला दुकान आहे. अरे कसे आहेत, बरं आहेत ना?
मग बरं आहे.
हा हा
तुला लगेच दिसेल मोबाईल मध्ये.
असू दे असू दे असू दे, it's okay it's okay. हा, हे वडापावचं दुकान आपल्या गुंज गावातलं आहे आणि आपल्याला ते चांगले ओळखतात. बघू शकता या साईडला आहे आपला उसाचा रस. आणि ए तुम्हाला यायचं होतं ना व्हिडिओ मध्ये, हे आपली ओळखीची माणसं आहेत. हे आमचे भाऊजी आहेत. ही माझी तशी बहीण लागते, हा माझा तसा भाऊ लागतो आणि हा आपला तसा मित्र लागतो लोप्याचा जॉकी म्हणून. बरं आहेस ना? ब्लॉग बनवायला आलाय.
हा, बनव बनव.
आणि जास्त काय फिरणार का नाही. इकडे तुम्ही मागं बघू शकता हे उसाचे रस, उसाची गाडी. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता इथे जास्तीत जास्त ती या आलेली आहेत आपले भांडी आहेत, गाठ्या आहेत. म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला लहान मुलांचं सामान आणि याचं लहान मुलांचं सामान आणि लेडीजचं सामान जास्त आणि आपलं पुरुषांचं कमीच भेटतंय, म्हणजे मुलांचं. पण तरी पण तुम्ही इथे येऊन मिठाई मिठाई घेऊ शकता. हे बघा त्या वर्षीप्रमाणे दाखवलेली तुम्हाला मिठाईची दुकानं या टाईपने आमच्याकडे मिठाई, म्हणजे प्रत्येक ठिकाणी मला वाटतंय का अख्ख्या यात्रेमध्ये मिठाई असते, तर ते या टाईपने असेल. आमच्याकडे ही अशी दुकानं बरीच आहेत. म्हणजे हा एक दुकान आहे, याच्यानंतर पण वर तुम्ही बघाल तर त्या साईडला पण दुकान आहे बघा, ते ते पण मिठाईचं दुकान आहे. आणि वर आईस्क्रीमची ती गाडी आहे. आणि तिथूनच हा असा रस्ता तुम्ही बघताय ना, हा असा रस्ता फिरून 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 ना मंदिरावर जातो. तिथे वरती तुम्ही मंदिर बघू शकता, त्या मंदिरावर जातोय. मित्र आहे आपले गावकरी आहे ते. मग तेलांमध्ये जायचा का नाही आपले?
मग चल ना, येतो का नाही?
मग या आता माझा कंप्लीट झाला का तिकडं ना?
हा ठीक आहे, चला भेट मला फोन कर.
व्यवस्था आहे. हो चालेल चालेल. तर हा माझा चांगला एकदम खास मित्र, जिगरी यार, लंगोटी है यार ये हम, ये हमारी बच्ची है छोटी, ये हमारा बच्चा है छोटा.
हिला घे, हिला घे, हिला घे, याला घे.
हा ये भी आएगा. हा दोघा पण येतील. हाय करा दोघा पण, असे हाय करा कॅमेरात. हा
मला युट्यूब स्टार होणार नक्कीच. मस्त, तुझ्या व्हिडिओ खूप चांगले असतात.
thank you thank you
मला मी तुला प्रत्येक व्हिडिओला लाईक करतो.
thank you thank you thank you thank you thank you so much. आपले अजून एक आपले समर्थक भेटलेले इथे, फॉलोअर भेटलेले आणि सबस्क्रायबर भेटले, त्याच्यामुळे जरा आनंद वाटतो थोडासा. ते आमची यात्रा पूर्ण बघू शकता, ज्या टाईपने आजूबाजूला सगळीकडे बघू शकता तुम्ही, या टाईपने आमची यात्रा आहे.
हा, बघून घे. सांजी इकडे काढ जरा शूटिंग. इकडे जरा काढ जरा.
हो हो काढली मगाशी काढली.
हा, जरा लाईव्ह पाठव.
ही बघा, ही बघू शकता तुम्ही, ही यात्रा आहे आमची. ती बघा मित्रांनो, ती तुम्ही लाईट बघत असाल तर ती लाईट तिथून ती यात्रा चालू आहे आणि ही सगळी आमच्याकडची यात्रा आहे.
हे परत भेटलो आपण. तुम्ही बघू शकता इकडे पण बॅटरी लावलेल्या आहेत आणि याच्यानंतर तुम्ही बघू शकाल ऍक्च्युली हा एक पाळणा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही आपल्याकडे महालक्ष्मी किंवा वज्रेश्वरी एवढे मोठे तर पाळणे नाही, पण जी पण मजा आहे, जेवढी हौस आहे तेवढी त्यांच्यापेक्षा कमी पण नाही. खूप छान वाटतंय आणि हा-, हाताने फिरवण्यासारखे पाळणे आहेत. लहान मुलांचं पाळणं आहे पण याच्यामध्ये मोठी माणसं पण बसलेली आहेत, आपले मित्र पण आहेत तिथे.
पाया पडत. अरे पालखी आल्यानंतर जा ना. आता गजा कशाला पालखी खाली जाईल. तू थांबणार आहेस का झोपणार आहे? मग नाचायला जाशीलच ना.
बघा मित्रांनो, इकडे नोटी लागल्यात, तुम्हाला पाहिजे असतील तर त्या रिंग टाकायला लागतील. ज्या याच्याकडे रिंग आहेत हे बघा, पण त्या रिंग कधी पडतच नाही, क्वचित पडली तर टेडी बिअर पण आहे तिकडं. नमस्कार, या आपल्या गावकरी. उद्या ब्लॉग मध्ये याल तुम्ही युट्यूबवर. हे आपला भाऊ भेटला. काय बोलतो मग, ही सगळी फॅमिली आहे त्याची.
कसा काय बरा आहे?
काय ठीक ना, सगळे आलात का?
हा नाही, तिघा आलो, चौघाच आलो.
हा, मिठाई बिठाई घेतली का नाही?
आता आलो.
ठीक आहे चल मग. रुपेश भाऊ हे आपले गुमचे आहेत आणि ही आपली गँग आहे सुबे भूसांची ना. संतोष भाऊ कुठे आहे?
आहे.
घरी आहे? येणार होता ना?
हा गौरव ना.
अरे हा, उद्या याल तुम्ही, उद्या सगळी जण याल, उद्या याल युट्यूबवर. हा, हे सगळे आपले गावकरी, यो माझा मित्र, हे भाऊ, या वहिनी आहेत, या वहिनी आहेत, या आई आहेत, समजा हे सगळे आपलेच आहेत. आणि हे आपले तातेश आहेत. हॅलो हाय, आमच्या गावाचे माजी sarpanch. Hi, okay okay, thank you.
वर तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता का याच्यावर तुम्ही अजून हा इथे मंदिर इथं आपण मगाशी गेलो होतो. आणि हाय कर एकदा, हाय. ओके, यो आपला एकदम जिवलग मित्र, ही आपली बहीण आहे, हाय.
हाय.
ही आपली आत्या आहे. ही सगळी जी आता मला भेटल्यात, जे ब्लॉग बहुतेक माझा आटपत आला तेव्हा मला भेटल्यात. <laughs> नाही, ही आत्याच आहेत. ही बघा, ही ही पण एकदम आपली, ही पण ही पण सगळी फॅमिली आहे. म्हणजे ही आत्याच आहेत, ही आत्या आहे ना, ही फिया आहेत. <laughs> तर ही पण सगळी फॅमिली आहे आणि सगळीच म्हणजे बहुतेक इथं बरीचशी अशी ओळखीचे भेटतात मला. गावचे दादा आमचे मोठे आहेत आणि ते पण आलेले आहेत दर्शनाला, तर उद्या व्हिडिओमध्ये ते पण येतील. ओके,
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
असं जर तुम्हाला आवडत असेल माझा कंटेंट, माझा व्हिडिओ आवडत असेल तर
लाईक सबस्क्राईब करा.
जुने असतील ना त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला काय आवडत असेल माझ्याकडनं, म्हणजे माझ्या व्हिडिओमधलं काय आवडत असेल तर नक्की तुम्ही सांगू शकता. असेच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. दर्शन चालू आहे.